ट्रॅक्टर घ्यायला आलोय जावल्या आणायला. आता स्टार्ट करतो त्याला आणि जातो आता जावल्या आणायला. मित्रांनो, चाललोय आता जावले आणायला आणि नुसतं झापूक झुपूक. मित्रांनो, आलोय जिथे जावल्या घ्यायची तिथे आणि जिकडे तिकडे नारळ नारळ. आणि ड्रायव्हर आमचा नागेश ड्रायव्हर टाकवेकर. मित्रांनो, तर जावल्या भरून झाल्यात आणि एवढ्या जावल्या बसल्या आणि होत्या अजून, पण त्या नाही, एवढ्याच घेतल्या. चला, आता होली दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, होली पण आणले आणि आता पूजन करतात तिथं आणि इकडे झावल्या उतरवतात आणि खड्डा पण खणला इकडे.
नंतर नंतर खाली ठेवावं लागेल आपल्याला.
मित्रांनो, तर जावल्या आणल्यात आणि आता होली पण लावतात आणि आता चाललोय आम्ही चार आणायला. चला मित्रांनो, तर चार पण भेटली इकडे.
जय श्रीराम मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे दहावी होली. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही दहावी होली आणायला गेलेलो. तर आता मी इथनं स्टार्टिंग केले आणि आता जातोय आणि दर्शन घेऊन येतो होलीचं. चला चला मित्रांनो, तर चाललोय आता नारळ घेऊन आणि नारळ येतो आणि दर्शन घेतो. चला. चला मित्रांनो, दर्शन करून आलोय आणि बालाहुनी पण निवद दाखवलाय. सगळ्यात गावाच्या आधी पहिला बालाहूचा मान आहे. आता मी पण चाललोय. तर मित्रांनो, आमच्या होळीला काय निवद असतं ते बघा. पहिले पुरणपोळी असते. तर मित्रांनो, तुम्हाला लास्टला सांगतो काय काय आहे निवद, आता नाही सांगत.
राज ब्लॉगर.
ए बाल्या उभी.
कोण?
काढले रे दादूनी.
त्याला दे आता एक तशी.
घे बाबा, एक दोन राऊंड मारू दे संतोष भाऊला पण.
काय रे?
चला मित्रांनो, तो होली पेटून झाले आणि आता आम्हीच राहिलो इकडं. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला बाय.